नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठीचा पंधरावा धडा होळी आली होळी या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, एक दोन शब्दांत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, होळीला करायचा गोड पदार्थ. उत्तर आहे पुरणपोळी. आ आहे, केरकचरा टाकायचे ठिकाण. उत्तर आहे खड्डा. प्रश्न दोन आहे, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, कवीने काय तोडण्यास मनाई केली आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, कवीने वृक्षराजी, झाडे, फांद्या तोडण्यास मनाई केली आहे. पुढील आहेत आ, होळीच्या वेळी झोळी कशाने भरावी? उत्तर आहे, होळीच्या वेळी झोळी सद्गुणांनी भरावी. ई आहे, होळीसाठी मुळी कशाची बांधावी? उत्तर आहे, होळीसाठी वाईट रूढी व प्रथांची मुळी बांधावी. ई आहे, कवीने होळीच्या दिवशी कोणती शपथ घ्यायला सांगितली आहे? उत्तर आहे, कवीने होळीच्या दिवशी पर्यावरणाचे भान ठेवावे, वृक्ष तोडू नयेत अशी शपथ घ्यायला सांगितली आहे. उ आहे, कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी केल्यास त्याच्या घरी कोण पाणी भरेल? उत्तर आहे, जो कोणी कवीच्या मताप्रमाणे होळी साजरी करील त्याच्या घरी निसर्गराजा पाणी भरेल. प्रश्न तीन आहे, पर्यावरणाचे भान ठेवून होळी साजरी करा याबाबत तुमचे मत दोन तीन वाक्यांत लिहा. उत्तर आहे, होळी साजरी करताना जिवंत झाडे व त्या त्यांच्या फांद्या तोडून आगीत टाकू नये. एकाच सार्वजनिक ठिकाणी होळी जाळली तर प्रदूषण कमी होईल. पर्यावरणाला धोका उत्पन्न होईल असे कोणतेही कृत्य करू नये. प्रश्न चार आहे, होळीच्या सणाची तयारी तुम्ही कशी कराल ते लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, होळीच्या सणाला पुरणपोळी बनवण्यासाठी मी आईला मदत करेल. पुरणाचे गोळे तयार करणे अशी बारीक सारीक कामे मी करेल. शिवाय आमच्या इमारतीत लहानशी होळी पेटवली जाते. लोक स्वतः जवळचे जुने आणि टाकाऊ लाकडी सामान करवंट्या जाळण्यासाठी देतात, ते गोळा करण्याचे काम करेल. सगळ्यांच्या घरी जाऊन त्यांना होळीसाठी बोलावून आणेल. वृक्ष तोडण्यापेक्षा वृक्षांचे संवर्धन व्हावे यासाठी मोठ्या माणसाच्या मदतीने झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवून त्यात सर्व लोक सहभागी होतील यासाठी मदत करेल. निसर्गातून मिळणारी प्रत्येक वस्तू काटकसरीने वापरण्याचा संकल्प करेल.
प्रश्न पाच आहे, तुमच्या परिसरात आदर्श होळी साजरी करण्यासाठी एक सूचना फलक तयार करा. तर सूचना फलक काय आहे? पहिल्यांदा दिला आहे झाडे तोडू नका. दुसरे आहे झाडे तोडू नका, होळी मैदानात साजरी करा, पर्यावरणाचे रक्षण करा. प्रश्न सहा आहे, होळी हा सण फाल्गुन या महिन्यात मराठी महिन्यात येतो. त्याप्रमाणे खालील तक्ता दिनदर्शक पाहून पूर्ण करा. दसरा केव्हा येतो? अश्विन महिन्यामध्ये, संक्रांत पौष महिन्यामध्ये आणि गणेशोत्सव भाद्रपद महिन्यामध्ये. दिवाळी दिवाळी येते अश्विन कार्तिक महिन्यामध्ये, गुढीपाडवा चैत्र आणि होळी फाल्गुन महिन्यामध्ये. पुढील आहेत खालील सूचना वाचा, अशा आणखी सूचना तयार करा. पुढे आहे, नदीच्या पाण्यात केरकचरा निर्माल्य टाकू नये. ओला कचरा सुका कचरा ठेवा वेगवेगळा, तरच प्रदूषणाला बसेल आळा. तसं पाणी अडवा, पाणी जिरवा, त्यानंतर झाडे लावा, झाडे जगवा, बागेतल्या फुल झाडांची फुले पाने तोडू नका.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.